रामराम शेतकरी मित्रांनो, समाधान काळे शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर बेल आयकन दाबायला विसरू नका मित्रांनो, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. प्रत्येक व्हिडिओ कामाचा असतो. आणि मित्रांनो, तसंच आज नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे आपण तुमच्यासमोर मित्रांनो. मंत्री Chandrashekhar Bawankule यांचा धडाकेबाज निर्णय, ज्या शेतकऱ्यांना रस्तापासून वंचित आहे त्या शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची गोष्ट आहे. नवीन GR आलेला आहे मित्रांनो. 4 ते 5 मीटर असा रस्ता 90 दिवसाचा कालावधी दिलेला आहे. तर 90 दिवसामध्ये आपण तलाट्याकडे जाऊन हे करून नोंद करून घ्या मित्रांनो, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्यांना फायदा होईल. आणि पावसाळ्याचे दिवस आले की भरपूर शेतकऱ्यांना प्रॉब्लेम निर्माण होतो मित्रांनो. जे शेतकरी असेल, कोणी जाऊ देत नसेल, बैलगाडी असेल तर कोणी म्हणतं मोटरसायकल घेऊन जा, कोणी म्हणतं पायवाट आहे. तर अशा शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची गोष्ट आहे मित्रांनो, जेणे शेतकऱ्यांसाठी एक वरदान ठरून आले की मंत्री Chandrashekhar Bawankule शेतकऱ्यांसाठी एक वरदान आहे आणि ते शेतकऱ्यांच्या हिताच्या गोष्टी घेत आहे मित्रांनो. तर प्रत्येक निर्णय असा शेतकऱ्यांसाठी धडाकेबाज असा निर्णय घेत आहे. तर त्यांनी आता निर्णय घेतलेला आहे मित्रांनो. नवीन GR आलेला आहे. तर तुमच्या शेताला जर ट्रॅक्टर नेत नसेल, तुम्ही बैलगाडी जाऊ देत असेल तर आता तुम्ही ट्रॅक्टरसुद्धा नेऊ शकता किंवा फोर व्हीलर वाहन नेऊ शकता, हार्वेस्टिंग मशीन नेऊ शकता किंवा ट्रक आहे सर असे नेऊ शकता. तर प्रत्येक शेतकऱ्याला शिवरस्ते मित्रांनो 4 ते 5 मीटर असे रस्ते होणार आहे आता कंपल्सरी मित्रांनो. जर कोणी अडवत असेल तर त्याला 144 कलमनुसार फौजदारी गुन्हासुद्धा दाखल होणार आहे मित्रांनो. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. ते रस्ते आपले जे रस्ते, तर आपण पावसाळा आला की बरेचसे शेतकऱ्यांना खताची व्यवस्था असेल तर असे भरपूर प्रमाणात असे वाद होता की कोणी आजूबाजूवाला आपला शेतकरी असेल तर जाऊ देत नसेल, 2-3 फुटाचा रस्ता ठेवता किंवा बैलगाडीचा रस्ता ठेवता. त्या शेतकऱ्यांसाठी एकदम आनंदाची गोष्ट मित्रांनो. मंत्री Chandrashekhar Bawankule यांचा धडाकेबाज निर्णय शेतकऱ्यांसाठी. कंपल्सरी रस्ता मित्रांनो 4 ते 5 मीटर असा कंपल्सरी रस्ता होणार आहे आणि 90 दिवसाचा कालावधी दिलेला आहे. मंत्री Chandrashekhar Bawankule यांचा धडाकेबाज निर्णय. आपण शेतकऱ्याची व्यवस्था अशी राहते मित्रांनो की पावसाळा येतो आणि पावसाळ्यामध्ये भरपूर शेतकऱ्यांचे रस्त्यापासून वाद पाहताय तुम्ही, भरपूर असे कोर्ट कचेऱ्या चालताय. त्या शेतकऱ्यांसाठी एक एकदम आनंदाची गोष्ट आहे मित्रांनो की ज्या शेतकऱ्यांना रस्ता नाही तर त्या शेतकऱ्यांची बैलगाडी जात होती, त्या शेतकरी आता ट्रॅक्टरसुद्धा नेऊ शकता. ट्रॅक्टर असेल, हार्वेस्टिंग असेल किंवा हार्वेस्टिंग मशीन असेल, मोठं मशीन असेल किंवा आयसर असेल, ट्रक असेल तर असे कंपल्सरी तुम्ही नेऊ शकता. असा रस्ता Chandrashekhar Bawankule यांनी धडाकेबाज असा शेतकऱ्यांसाठी निर्णय घेतलेला आहे मित्रांनो. शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची गोष्ट आहे. व्हिडिओ आवडला असेल शेअर करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, जेणेकरून नव शेतरस्ता उपलब्ध करून देणे व त्याबाबत सातबारा उतार्यावर इतर हक्क या सदरील नोंद घेण्याबाबत क्षेत्रीय अधिकारी प्राधिकरण यांचा निर्देशित देण्याबाबत महाराष्ट्र शासन महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966चे कलम 143 नुसार सीमावरून शेतरस्ता देण्याकरता महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966चे कलम 143 भूधारकांना त्यांना शेतजमिनीचा वापर शेतीविषयक आणि त्यान्वयी कामासाठी करण्याचा हक्क प्रदान करते. ही तरतूद ग्रामीण भागातील जमीन वापराच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आहे. यामध्ये शेतात जाण्यासाठी आणि शेतमालाची वाहतूक करण्यासाठी आवश्यक असलेल्या रस्त्याचा आविर्भाव होतो. पारंपरिक अरुंद बैलगाडी मार्ग आणि मोठे कृषी अवजारे उदाहरणार्थ ट्रॅक्टर, रोटोव्हिटर, हार्वेस्टिंग इत्यादी याचा वाहतुकीसाठी आणि शेतीमालाच्या जलद व सुरक्षित वाहनासाठी अपुरे ठरत आहे. त्याकरता महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966चे कलम 143 नुसार कार्यवाही करण्याचा संबंधित क्षेत्रीय अधिकारी प्राधिकरण यांनी पुढीलप्रमाणे शेतकऱ्यांना आधुनिक शेतीचा पूर्ण लाभ मिळवून देण्यासाठी म्हणजेच मोठे कृषी अवजारे उदाहरणार्थ ट्रॅक्टर, रोटोव्हिटर इत्यादी यांना वाहतुकीसाठी आणि शेतीमालाच्या जलद व सुरक्षित वाहनासाठी शेतरस्त्याबाबत शेतकऱ्यांची मागणी व आवश्यकता, स्थानिक भौगोलिक परिस्थिती याबाबत संबंधित सक्षम अधिकारी प्राधिकरण यांनी तपासणी करून पारंपरिक अरुंद शेतरस्त्याऐवजी किमान 3 ते 4 मीटर रुंद असलेले शेतरस्ते उपलब्ध करून द्यावेत. मंत्री Chandrashekhar Bawankule यांचा धडाकेबाज असा निर्णय शेतकऱ्यांसाठी, ज्या शेतकरी रस्त्यापासून वंचित आहे त्यांच्यासाठी एक आनंदाची गोष्ट आहे. तवरूत तुम्ही 90 दिवसाचा कालावधी मिळाला आहे, तर प्रत्येक शेतकऱ्यांनी 90 दिवसाच्या आत रस्ता नोंदवून घ्या, जेणेकरून संबंधित अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना रस्ता उपलब्ध करून द्यावा, जो लांबचा असेल तरी चालू शकतो. नाही तर त्या शेतकऱ्यांची बैलगाडी जात होती, त्या शेतकरी आता ट्रॅक्टरसुद्धा नेऊ शकता. ट्रॅक्टर असेल, हार्वेस्टिंग असेल किंवा हार्वेस्टिंग मशीन असेल, मोठं मशीन असेल किंवा आयसर असेल, ट्रक असेल, तर असे कंपल्सरी तुम्ही नेऊ शकता. असा रस्ता Chandrashekhar Bawankule यांनी धडाकेबाज असा शेतकऱ्यांसाठी निर्णय घेतलेला आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची गोष्ट आहे. व्हिडिओ आवडला असेल शेअर करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल.